नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोखरा योजनेअंतर्गत गोदाम उभारणीसाठी किंवा वेअरहाऊस उभारण्यासाठी काय नियम आहेत, अटी शर्ती काय आहेत, कुठली कागदपत्र आवश्यक आहे आणि या अंतर्गत जागेची निवड कशी करावी, त्याचं बांधकाम कसं करावं, एस्टिमेट कसं बनवावं, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही पोखरा योजनेअंतर्गत गोदाम उभारणीबाबतचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच या योजनेअंतर्गत अर्ज करता येईल. तर मग चला सुरू करूयात. पोखरा योजनेअंतर्गत जे काही तीन घटक आहेत, म्हणजे कृषी व्यवसाय असेल, कृषी अवजारे बँक असेल आणि गोदाम उभारणी असेल, यातला सगळ्यात किचकट आणि कॉम्प्लिकेटेड विषय माझ्या दृष्टिकोनातून गोदाम उभारणी हा आहे. कारण की गोदाम उभारणीसाठीचं एस्टिमेट बनवण्यापासून, त्याची जागा निवडीपासून, त्याचं बांधकाम कसं असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींच्या बाबत माहिती देणारी मार्गदर्शक सूचना या योजनेअंतर्गत त्यांनी दिलेल्या आहेत. आणि या मार्गदर्शक सूचनांचं आपण तंतोतंत पालन केलं तरच या योजनेअंतर्गत आपला अर्ज सिलेक्ट होईल किंवा त्यामध्ये त्रुटी निघणार नाही. म्हणजे आपल्या त्रुटी पूर्तता करण्यापेक्षा सुरुवातीपासून जर आपण या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या किंवा आपण ज्या इंजिनियरकडून एस्टिमेट बनवून घेतोय, ज्यांच्या कन्सल्टंटच्या माध्यमातून या योजनेअंतर्गत अर्ज करतोय, त्या सगळ्या गोष्टी सुरुवातीपासून आपण लक्षात घेतल्या तर आपला अर्ज रिजेक्ट होणार नाही किंवा त्यामध्ये त्रुटी निघणार नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. गोदाम उभारणीसाठी या योजनेअंतर्गत कोण अर्ज करू शकतं याबाबत या गाईडलाईन्समध्ये काही स्पेसिफिक अशी माहिती दिलेली नाही आहे. त्यामुळे जे काही FPOs आहेत, म्हणजे शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, शेतकरी गट आहेत किंवा बचत गट आहेत, या सगळेजण हे सगळे घटक या योजनेअंतर्गत पात्र आहेत आणि ते ॲप्लिकेशन करू शकतात असं प्राथमिक दर्शनी मला वाटतं. आपल्याला अर्ज करताना काही महत्त्वाचे कागदपत्र आधी जमा करणं आवश्यक आहे, त्यानंतरच आपल्याला अर्ज करता येईल. त्यामध्ये आहे गोदाम बांधकामाचा अंदाजपत्रक आपल्याला घ्यायचा आहे. तो आपण एखाद्या इंजिनियरकडून, चार्टर्ड इंजिनियरकडून बनवून घेऊ शकतो. त्यामध्ये तो अंदाजपत्रक कसा असला पाहिजे यासाठी या गाईडलाईन्स त्यांना तुम्ही दाखवणं आवश्यक आहे. गोदामाचा आराखडा, नकाशा आपल्याला यासोबत जोडावा लागेल. तांत्रिक मान्यतापत्र जे आपल्याला वकर महामंडळाकडून किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून घ्यायचं आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी जोडायचं आहे. बँकेचं कर्ज मंजुरी पत्र सोबत जोडायचं आहे. त्याच पद्धतीने प्रोजेक्टसाठी म्हणजे गोदाम उभारणीसाठी आपण जी काही जागा निवडलेली आहे ती कंपनीच्या नावाने असेल किंवा गटाच्या नावाने असेल तर काही अडचण नाही आहे. त्याचा सातबारा उतारा, अटचा उतारा आपण जोडू शकतो. परंतु जर ती जागा आपण भाडेकराराने घेत असू तर आपल्याला 21 वर्षाचं रजिस्टर्ड लीज ॲग्रीमेंट करून या योजनेअंतर्गत अर्ज करताना जोडायचं आहे. ही काही महत्त्वाची कागदपत्र आहेत जी जे या योजनेअंतर्गत अर्ज करताना आपण लक्षात घेतली पाहिजे किंवा आधी जमवून घेतली पाहिजे. या योजनेअंतर्गत आपण 50 मेट्रिक टनपासून तर 1200 मेट्रिक टनपर्यंतच्या गोदाम उभारणीसाठी अर्ज करू शकतो. परंतु यासाठी काही कॉस्ट नॉर्म्स किंवा मापदंड त्यांनी डिसाईड करून दिलेले आहेत, त्या पद्धतीने आपल्याला एस्टिमेट बनवायचं आहे. आणि या कॉस्ट नॉर्मनुसार आपल्याला त्यापेक्षा कमी जर आपण प्रोजेक्ट कॉस्ट दिलेली असेल तर त्यानुसार किंवा जास्तीत जास्त मी जे काही कॉस्ट नॉर्म तुम्हाला सांगणार आहे त्यानुसारच आपल्याला या योजनेअंतर्गत त्या कॉस्ट नॉर्मच्या 60%पर्यंतच अनुदान मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे जर आपण 450 मॅट्रिक टनपर्यंतच्या गोडाऊन उभारणार असू तर त्याचं फक्त जर बांधकाम करणार असू त्यासाठी आपल्याला प्रति मॅट्रिक टनप्रमाणे 9,742 रुपये इतकी प्रोजेक्ट कॉस्ट असेल आणि ते 60% अनुदान मिळेल. रस्त्यांतर बांधकाम अधिक रस्ते, इलेक्ट्रिफिकेशन या सगळ्या गोष्टी आपण करत असू तर आपल्याला 10,241 रुपये पर मॅट्रिक टन याप्रमाणे त्याची कॉस्ट नॉर्म असेल आणि त्याच्या 60% आपल्याला अनुदान मिळेल. आणि GST सहित आपल्याला 11,521 रुपये इतकी पर मॅट्रिक टनप्रमाणे कॉस्ट नॉर्म कन्सिडर केलं जाईल. म्हणजे आपण समजून घ्या 100 मॅट्रिक टनचं गोदाम उभारत आहोत, त्यासाठी आपल्याला 11,521 रुपये पर मॅट्रिक टनप्रमाणे त्याची प्रोजेक्ट कॉस्ट म्हणजे त्याची प्रकल्पाची किंमत गृहीत धरली जाईल आणि त्याच्या 60% अनुदान देण्यात येईल. याचप्रमाणे आपण जर मोठं गोदाम उभारणार असू 1080 मॅट्रिक टनचं किंवा त्यापेक्षा जास्त, तर आपल्याला 11,900 प्रति मॅट्रिक टन या पद्धतीने कॉस्ट नॉर्म लागू होतील आणि त्याच्या 60% अनुदान आपल्याला या योजनेअंतर्गत मिळेल. मी आधी काही आवश्यक कागदपत्रांमध्ये सांगितलेल्याप्रमाणे आपल्याला या गोदामासाठी तांत्रिक मान्यता घेणं आवश्यक आहे. तांत्रिक मान्यता घेण्यासाठी आपल्याला कोणत्या विभागाकडून, कोणत्या डिपार्टमेंटकडून तांत्रिक मान्यता घ्यायची ते सुद्धा त्यांनी या ठिकाणी नमूद करून दिलेलं आहे. आणि त्या तांत्रिक मान्यतेसाठी आपल्याला फी किती द्यायची आहे ते सुद्धा आपल्याला या गाईडलाईन्समध्ये त्यांनी दिलेलं आहे. त्यानुसार आपण गोदाम किंवा वेअरहाऊस जर उभारणार असू तर त्यासाठी महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ, गुलटेकडी, पुणे किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून आपल्याला तांत्रिक मान्यता घ्यावी लागेल आणि त्यानंतरच आपल्याला या योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे. आणि या तांत्रिक मान्यतेसाठी फी किती द्यायची आहे ते सुद्धा त्यांनी यात सांगितलेलं आहे. जर आपण 50 ते 250 मॅट्रिक टनचं गोदाम उभारणार असू तर आपल्याला 3 टप्प्यावर त्यांच्याकडून तपासणी करून घ्यावी लागेल. त्यासाठी आपल्याला 25,000 प्लस GST इतकं त्यांना फी द्यावी लागेल. 250 ते 500 मॅट्रिक टनसाठी तपासणीचे 3 टप्पे असतील आणि यासाठी आपल्याला 50,000 अधिक GST इतकी त्यांना तांत्रिक तपासणी फी द्यावी लागेल. 500 ते 900 मॅट्रिक टनसाठी तपासणीचे 4 टप्पे असतील, त्यासाठी आपल्याला 75,000 प्लस GST इतकी फी द्यावी लागेल. आणि 1000 मॅट्रिक टनसाठी सुद्धा आपल्याला तपासणीचे 4 टप्पे असतील आणि 75,000 रुपये प्लस GST इतकीच फी आपल्याला द्यावी लागेल. यामुळे आपल्याला गोदाम उभारणी करताना म्हणजे आधी आपल्याला तांत्रिक मान्यता घ्यावी लागेल, त्यानंतर प्रत्येक टप्प्यावर म्हणजे आपण प्लिंथ लेवलचं काम पूर्ण केलं, त्याच्यानंतर पुढच्या लेवलचं काम पूर्ण केलं, या प्रत्येक टप्प्यावर यांच्याकडून त्याची तपासणी करून घ्यावी लागेल आणि यासाठी त्यांना किती मोबदला द्यावा लागेल, किती फी द्यावी लागेल ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला नमूद करून दिलेलं आहे. गोदाम उभारणीसाठी जागा निवडताना ती कशी असली पाहिजे हे सुद्धा त्यांनी डिटेल स्वरूपामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्यानुसारच आपली जागा असेल तरच आपण या अंतर्गत अर्ज करावा किंवा आपली जागा वेगळी आपल्याला शोधावी लागेल, कारण की ते या सगळ्या गोष्टींचं काटेकोरपणे पालन होतंय का नाही या सगळ्या गोष्टी तपासतील आणि यापैकी एकही गोष्ट अपूर्ण असेल तर आपला अर्ज रिजेक्ट होईल किंवा आपल्या प्रकल्पाची जागा बदलावी लागेल. त्यामुळे सुरुवातीपासून जागा कशी असली पाहिजे आणि त्यासाठीचे निकष काय आहेत ते आपण लक्षात घ्या. गोदाम बांधकामासाठी लागणारी जमीन ही नदी, नाला, तलावा यापासून लांब असावी, जेणेकरून पुराचं पाणी हे गोदामात शिरू नये. जमीन शक्यतो ही समपातळीची, हलकासा उतार असलेली असावी. जमिनीकडे जाण्यासाठी आपण ज्या ठिकाणी गोदाम उभारणार आहोत त्या जागेवर जाण्यासाठी जो पोहोचण्याचा रस्ता आहे तो कमीत कमी 9 मीटर रुंदीचा असावा. गोदाम उभारण्याच्या जागेवर आपण जाणार आहोत त्या जाण्यासाठीचा जो काही रस्ता आहे तो कमीत कमी 9 मीटर रुंदीचा असावा. आता माझ्या दृष्टिकोनातून ही अट थोडी किचकट आहे आणि कठीण आहे. काही ग्रामीण भागामध्ये आपण जर बघितलं तर तिथले रस्ते हे खूप छोटे छोटे असतात. आपण आपला राज्य महामार्ग घेतले किंवा जिल्ह्यांतर्गत जे काही महामार्ग येतात हे सगळे रस्ते जरी बघितले ते 9 मीटर रुंदीचे नाहीत. जे राज्य महामार्ग आहेत किंवा मोठे रस्ते आहेत खूप, किंवा आता जे नवीन रस्ते डेव्हलपमेंट होत आहेत तेच रस्ते 9 मीटर रुंदीचे आहेत. त्यामुळे 9 मीटर रुंदीची रस्त्याची जी काही अट आहे ती थोडी किचकट आहे असं मला वाटतं. तसेच त्या जागेवर विद्युत उच्चदाब वाहिन्या, टेलिफोन तारा इत्यादींचा अडथळा असू नये. गोदामाच्या आजूबाजूला लाकडाची वखार, कत्तलखाना, कचरा डेपो, चामड्याची उत्पादने बनवणारे कारखाने, वीटभट्टी, पेट्रोल पंप, स्मशानभूमी इत्यादी असू नये. गोदामाला लागून मोठमोठी झाडे असू नये आणि गोदामाची जागा ही शक्यतो ही मोठ्या रस्त्यावर असली पाहिजे. या सगळ्या गोष्टी तपासूनच आपण आपल्या प्रकल्पासाठीची किंवा गोदाम उभारण्यासाठीच्या जागेची निवड करावी. या अंतर्गत आपण जे काही गोदाम उभारणार आहोत त्यासाठी त्याची उंची किती असली पाहिजे, रुंदी किती असली पाहिजे, त्यासाठीची जागा किती असली पाहिजे याबाबत सुद्धा त्यांनी बारीक बारीक नियम दिलेले आहेत. उदाहरणादाखल काही गोष्ट सांगतो. त्या गोदामामध्ये साखर स्टोअर करणार असू, साखर आपण त्यामध्ये साठवणार असू तर जास्तीत जास्त त्याचे 24 थर लावण्यात येतील एका पोत्याचे आणि त्या 24 थरांच्या हिशोबाने 6 मीटर उंचीचं ते थर लागेल आणि त्यावर 2 मीटर इतकी जास्तीत जास्त उंची आपण त्या गोदामाची ठेवू शकतो किंवा ती असली पाहिजे, हे आवश्यक आहे. त्याच पद्धतीने गहू, मका यासाठी जर आपण गोदाम उभारणार असू तर त्यासाठी जास्तीत जास्त 16 पोत्यांचा थर लावता येईल आणि त्याची उंची ही 4 मीटरपर्यंत असेल, प्लस 2 मीटर म्हणजे 6 मीटर उंचीचं आपण ते गोदाम उभारू शकतो. इतक्या बारीक बारीक गोष्टी त्यांनी या गाईडलाईन्समध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळे आपण आपल्या प्रोजेक्ट रिपोर्ट अंतर्गत जी काही पिकांची निवड करणार आहोत, जे काही पिकं घेणार आहोत त्या पिकांच्या अनुषंगाने या ठिकाणी किती जास्तीत जास्त थर लावता येतील, त्याची उंची किती असली पाहिजे आणि त्यानुसार त्या गोदामाची बांधकाम कसं केलं गेलं पाहिजे हे आपण आपल्या चार्टर्ड इंजिनियरला आधी देणं आवश्यक आहे, जेणेकरून ते इंजिनियर त्या अनुषंगाने त्याचा एस्टिमेट बनवतील, त्या हिशोबाने त्याचा प्लॅन बनवतील. या सगळ्या गोष्टी बनवताना त्यांना इतक्या गोष्टींचा विचार करायचा आहे आणि या गोष्टीपैकी एकही गोष्ट जर चुकली तर आपल्याला एस्टिमेट पुन्हा बनवावे लागतील, प्लॅन पुन्हा बनवावा लागेल, पुन्हा पुन्हा आपल्याला या सगळ्या गोष्टींसाठी वेळही वाया जाईल आणि आपला खर्चही होईल. त्यामुळे सुरुवातीलाच या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. त्याचप्रमाणे आपल्याला बांधकामासाठी सुद्धा परवानगी घेणं आवश्यक आहे. ही परवानगी मिळाल्यानंतरच आपल्याला बांधकामाचं काम चालू करता येईल. यासाठी आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या नगररचना विभागाच्या 2021 साली जे काही प्रकाशित झालेल्या गाईडलाईन्स होत्या त्या गाईडलाईन्सनुसार आपल्या प्रपोजल बनवून किंवा आपल्याला अर्ज दाखल करायचा आहे. त्यासाठी आवश्यक डॉक्युमेंट्स आपल्याला तो अर्ज दाखल करायचा आहे. त्यासाठी आपल्याला ग्रामपंचायत, नगरपालिका, महापालिका, MIDC किंवा सिडको या अंतर्गत आपली जी काही जमीन येत असेल त्याचं आपल्याला बांधकामासाठीची परवानगी घेणं हे आवश्यक आहे. आणि लक्षात घ्या, आपल्याला बांधकाम परवानगी मिळाल्यानंतरच या गोदामाचं बांधकाम सुरू करता येईल, त्याशिवाय या गोदामाचं बांधकाम सुरू करता येणार नाही. त्याचप्रमाणे या योजनेअंतर्गत गोदाम उभारताना त्याचा पाया किती खोल खोदायचा आहे, प्लिंथचं बांधकाम करताना त्याला मुरुमनेच भराव त्याचा केला गेला पाहिजे, अशा बारीक बारीक खूप साऱ्या गोष्टींची माहिती दिलेली आहे, ती सुद्धा आपण काळजीपूर्वक पाहावी आणि त्यानुसारच काम केलं गेलं पाहिजे. तसेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या योजनेअंतर्गत जागा निवडताना ती त्या आपल्या जे काही आपण गोदामाची साईज घेत आहोत त्यानुसार किती जागा असली पाहिजे ते सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर एक चार्ट दाखवतो, त्यानुसारच आपण ती घेतली गेली पाहिजे. त्यानुसार जर आपण 50 ते 250 मॅट्रिक टनचं गोदाम उभारणार असू तर त्यासाठी आपण 1738 चौरस फूट म्हणजे 1738 स्क्वेअर फूट जागा असलेली जागा आपण या अंतर्गत निवडावी. 500 मॅट्रिक टनपर्यंत आपल्याला 3211 स्क्वेअर फूट जागा आवश्यक आहे. 900 मॅट्रिक टनसाठी 5136 चौरस फूट जागा आपल्याला आवश्यक आहे. 1000 मॅट्रिक टनसाठी 5675, 1200 मॅट्रिक टनसाठी 7098 स्क्वेअर फूट जागा आपल्याला असणं आवश्यक आहे. म्हणजे जागा निवडताना आपल्याला या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे. त्याचं बांधकाम करताना, त्याचं एस्टिमेट बनवताना, अर्ज दाखल करताना इतक्या बारीक गोष्टींचा विचार करायचा आहे. त्यामुळेच मी सुरुवातीलाच म्हटलं होतं की इतर दोन प्रोजेक्टपेक्षा गोदाम उभारणी हा सगळ्यात जास्त किचकट विषय आहे या योजनेअंतर्गत असलेला. आपण तो काळजीपूर्वक केल्यास, सगळ्या गोष्टी विचारात केल्यास, आपला DPR, estimate आणि प्लॅन या तिन्ही गोष्टी काळजीपूर्वक बनवल्यास आपल्याला सहज पद्धतीने गोदाम उभारणी या योजनेअंतर्गत करता येईल. तरी गोदाम उभारताना आपण या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. आमच्याकडून तुम्हाला DPR बनवण्यासाठी, प्रोजेक्ट रिपोर्ट बनवण्यासाठी किंवा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी व्यावसायिक सेवा हव्या असतील तर स्क्रीनवर दिलेल्या या WhatsApp नंबरवर आपण आमच्याशी संपर्क करावा. आम्ही त्यासाठी आपल्याला नक्कीच मदत करू. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कारण पोखरा योजनेअंतर्गत फक्त अर्ज करणं महत्त्वाचं नाही आहे, तर योग्य पद्धतीने अर्ज करणं महत्त्वाचं आहे. ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात माहितीच घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आम्ही कोणताही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.